नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत या राशीला 2025 या वर्षी शनी महाराजांची अडीचकी. सिंह राशीच्या जातकांच्या आयुष्यात 2025 या वर्षामध्ये बऱ्याच काही घडामोडी घडणार आहेत, बऱ्याच अडचणी येणार आहेत. सिंह राशीच्या लोकांनी 2025 वर्षामध्ये या गोष्टी सर्वात आधी टाळायला हव्यात. सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर ते तुम्ही खाणं सोडलं तर ते तुमच्यासाठी अतिउत्तम राहील. नॉनव्हेज सोडून टाका. तसेच तुम्ही ड्रिंक घेत असाल तर ते देखील यावर्षी बंद करा. तसेच अफेअर्स, घराबाहेरील भानगडींमध्ये पडू नका. कोणत्याही बाबतीत या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण शनी महाराजांची अडीचकी तुम्हाला मार्च 2025 पासून सुरू होणार आहे. पण या अडीचकीचे परिणाम तुम्हाला आधीच्या 3 महिन्यांपासूनच जाणवायला सुरुवात होईल. त्यामुळे आधीपासूनच काळजी घ्यायला सुरुवात करा. स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, बाहेरील नकारात्मक गोष्टींबद्दल काळजी घ्या. त्यासाठी अत्यंत महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, लक्ष देऊन ऐका. काळ्या रंगाच्या गायला हरभऱ्याची डाळ खायला द्या, हिरवा चारा, चपाती, गुळ खायला द्या. काळ्या गायला अन्नदान करा. तसेच शनिवारी वाहत्या पाण्यामध्ये काळे उडीद विसर्जित करा. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.